नमस्कार, विचारक्रांती दर्शनमध्ये आपलं स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या विचारांनुसार एक सुव्यवस्थित, एक आदर्श कुटुंब कसं घडवायचं? चला समजून घेऊया.
चला तर मग एका खूप शक्तिशाली विचाराने सुरुवात करूया. विचार असा आहे की कौटुंबिक जीवन म्हणजे केवळ एकत्र राहणं नाही, तर ते सद्गुण विकसित करण्यासाठीचं एक साधना क्षेत्र आहे. बघा, फक्त हा एक विचार कुटुंबाकडे बघण्याचा आपला अख्खा दृष्टिकोनच बदलून टाकतो, नाही का?
आणि हाच विचार आपल्याला एका खूप इंटरेस्टिंग संकल्पनेकडे घेऊन जातो. ती म्हणजे कुटुंबाला एका वेगळ्या, एका अनोख्या प्रयोगशाळेच्या रूपात बघणं.
तर आचार्यजी काय म्हणतात की कुटुंब म्हणजे फक्त खाण्यापिण्याची आणि झोपण्याची जागा नाहीये, नाही, ती एक प्रयोगशाळा आहे, एक अशी लॅब जिथे आपण सहकार्य, सहनशीलता आणि शिस्तीसारखी अत्यंत महत्त्वाची कौशल्य शिकतो. खरं तर हे आपलं पहिलं वहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं ट्रेनिंग सेंटर आहे.
बरं, मग जर कुटुंब ही एक प्रयोगशाळा आहे, तर त्यातले प्रयोग यशस्वी करण्यासाठी काही नियम, काही मार्गदर्शक तत्व हवीत, बरोबर? तर या विचारधारेत अशी पाच मुख्य तत्व सांगितली आहेत.
हे आहेत ते पाच आधारस्तंभ, ज्यांना पंचशील असं म्हटलं जातं. हेच एका उत्तम कौटुंबिक वातावरणाचा पाया रचतात. कोणती आहेत ही तत्व? तर श्रमशीलता, काटकसर, शिष्टता, सुव्यवस्था आणि सहकारिता. खरं पाहिलं तर हाच कुटुंबाचा व्यवहारिक पाया आहे.
पण थांबा, फक्त तत्व माहिती असून चालणार नाही. ती लागू करताना एक खूप महत्वाचा आणि तितकाच नाजूक समतोल साधावा लागतो.
आणि हा समतोल काय आहे, हे एका वाक्यात अगदी अचूकपणे सांगितलंय. ते वाक्य म्हणजे, प्रभावी कुटुंब व्यवस्थापनासाठी एक डोळा प्रेमाचा आणि एक डोळा सुधारणेचा असणं आवश्यक आहे.
म्हणजे काय, तर एका डोळ्यात प्रेम, माया, आधार आहे, तर दुसऱ्या डोळ्यात शिस्त, सुधारणा आणि प्रगतीसाठी मार्गदर्शन आहे. बघा, जिथे प्रेम आपल्याला सुरक्षित वाटायला लावतं, आधार देतं, तिथेच शिस्त आपल्याला पुढे जायला, आपला विकास करायला मदत करते. त्यामुळे कुटुंबाच्या सर्वांगीण वाढीसाठी हे दोन्हीही तितकेच महत्वाचे आहे.
आणि यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की खरी प्रगती फक्त प्रेमाने होत नाही, त्यासाठी शिस्त आणि योग्य मार्गदर्शनाची जोड लागतेच. खरं तर शिस्तीशिवाय खरी प्रगती जवळजवळ अशक्यच आहे.
चला आता जरा पुढे जाऊया आणि बघूया की ही तत्व आणि हा समतोल पिढ्यानपिढ्या कसा काम करतो.
हा एक खूप सुंदर विचार आहे. वडीलधाऱ्यांची काळजी घेण्याकडे आपण कसं बघतो, हा विचार आपला दृष्टिकोनच बदलून टाकतो. म्हणजे पालकांची सेवा हे फक्त एक कर्तव्य किंवा ओझं नाहीये, तर त्यांच्याबद्दल आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो एक मार्ग आहे.
आणि हे किती खरं आहे, नाही का? बघा, आज आपण जे संस्कार पेरू तेच उद्या आपल्या मुलांकडून आपल्याला परत मिळतील. म्हणजेच काय, तर आपण आज जे करतोय, जसं वागतोय, त्यातूनच आपण आपला उद्याचा वारसा घडवत आहोत. हे एक चक्र आहे.
आता हा विचार फक्त एका कुटुंबापुरता मर्यादित नाहीये. नाही, हे तत्वज्ञान आपल्याला याच्याही पुढे घेऊन जातं. ते एका कुटुंबाच्या आरोग्याला थेट संपूर्ण राष्ट्राच्या आरोग्याशी जोडतं.
हे कसं होतं याचा एक क्रम आहे. बघा, सुरुवात होते एका सुव्यवस्थित घरापासून. त्यातून घडतं एक सुसंस्कृत कुटुंब. अशी अनेक कुटुंब मिळून तयार होतो एक मजबूत समाज. आणि मग ह्याच मजबूत समाजातून एक महान राष्ट्र उभं राहतं. म्हणजे विचार करा, राष्ट्राची खरी ताकद कुठे आहे? ती आपल्या घरातच दडलेली आहे.
म्हणूनच म्हटलं जातं की कुटुंब हा समाज आणि संस्कृतीचा पाया आहे, त्याचा मूळ घटक आहे. एक सुसंस्कृत कुटुंब ही समाज आणि राष्ट्र उभारणीची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे.
आणि शेवटी हे सगळं तत्त्वज्ञान आपल्याला एकच ध्येय देतं, एकच आवाहन देतं. ते म्हणजे चला आपण सगळ्यांनी मिळून आपल्या घराला श्रेष्ठ संस्कारांचं केंद्र बनवूया.
तर जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपण जी पाच तत्व पाहिली त्यापैकी असं कोणतं एक तत्व आहे ज्यावर आपण या आठवड्यात आपल्या कौटुंबिक प्रयोगशाळेत थोडं अधिक लक्ष देऊ शकतो? नक्की विचार करा.